नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी वन विभागामध्ये वनरक्षक पदांची या ठिकाणी अठराशे चौऱ्याऐंशी पदे याची परमनंट भरती होणार आहे. याची जाहिरात कधी येऊ शकते, काय येऊ शकते, याच्यासाठी मी खास हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. हा व्हिडिओ याच्यासाठी आणलेला आहे की मित्रांनो, आपल्याला माहित आहे येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे आणि निवडणूक झाल्यानंतर आपल्या जाहिरातीला उशीर होऊ लागू शकतो. त्यासाठी एकूण सोळाशे चौऱ्याऐंशी पदांची या ठिकाणी जागा रिक्त आहेत. आपले जे मित्र आहेत यांनी या ठिकाणी विष्णू रामकिशन लाड यांनी या ठिकाणी ही माहिती मागवलेली आहे माहिती अधिकारामध्ये लेटेस्ट मध्ये मागच्या मंथ मध्ये. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी असं म्हणायस हरकत नाही की या ठिकाणी आपल्याला चान्स आहे जाहिरात येण्याचा, कारण की या ठिकाणी माहिती अधिकारामार्फत यांनी हा अर्ज दिला होता. पाथर्डीचे आहेत, यांनी जे माहिती मागितलेली आहे त्या माहितीच्या दृष्टिकोनातून किती जागा रिक्त आहेत, कशा जागा रिक्त आहेत याची आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी OOAcademy तर्फे या ठिकाणी वनरक्षक पदासाठीची आपली नवीन बॅच या ठिकाणी सुरू होत आहे. लक्षात ठेवा, कोणालाही या ठिकाणी जर वनरक्षक बनायचं असेल तर ग्राउंडमध्ये तुम्हाला जरी वाटत असेल की ग्राउंड तुमचं एकदम परफेक्ट आहे, मात्र त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ज्यांना पेपरमध्ये लीड भेटलेली आहे. काय भेटलेली आहे? लीड भेटलेली आहे. एकशे आठ मार्क, एकशे दहा मार्कापर्यंत सुद्धा मागच्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी मार्क घेतलेले आहेत आणि नंतर ग्राउंडमध्ये चाळीस मिळाले तरी काही समस्या झालेल्या नाहीत. तर आपल्या सगळ्यांना या ठिकाणी जर सिलेक्ट व्हायचं असेल तर आजच या ठिकाणी वनरक्षकची जी बॅच आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे ती तुम्ही जॉईन करू शकता. तसंच ज्या विद्यार्थ्यांना परफेक्ट ऐंशी प्लस या ठिकाणी मार्क मिळवायचे आहेत त्यांच्यासाठी आपण एक आयकॉनिक बॅच सुद्धा स्टार्ट करताय, जेणेकरून त्यांचा स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी पूर्ण शंभर टक्के गॅरंटी देणार आहे की त्यांना ग्राउंडला क्वालिफाय करण्याची ती सुद्धा बॅच आपल्यासाठी आहे. तर अशा बॅचेससाठी तुम्हाला OOAcademy Pune app download करायचं आहे. यामध्ये live class, recorded lecture, test series सर्व सर्व गोष्टी त्या ठिकाणी मोफत आहेत. तर या ठिकाणी आपण बघू शकता हा अपीलचा अर्ज, यांनी काय माहिती दिलेली आहे की दोन हजार तेवीस चोवीस मध्ये गट क ची भरती प्रक्रिया झाली होती. ती भरती प्रक्रिया तीस जून पर्यंत या ठिकाणी किती वन रिक्त आहे, जाहिरात कधी येऊ शकतं, अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी विचारल्या होत्या. तर त्यांनी सांगितलं आहे की आपण या ठिकाणी एकूण एकवीसशे अडतीस पदांची जाहिरात दिली होती, त्यापैकी सर्व जाहिरातीवाल्यांना त्या ठिकाणी नियुक्त्या देण्यात आलेल्या आहे. भरती प्रक्रिया मात्र फक्त पेसामधले आठशे ब्याऐंशी पदे वगळता सर्व ठिकाणी नियुक्तीचे आदेश देण्याची कारवाई सुरू आहे आणि भरती प्रक्रिया पूर्ण झाल्याखेरीज पुढील भरती प्रक्रिया कधी होईल याचे भाष्य करता येणार नाही असे यांनी सांगितलेलं आहे. कारण की ही केस पेसा प्रकरणामध्ये अडकलेली आहे. तरी सुद्धा या ठिकाणी आपल्याला आता एकूण रिक्त जागा किती आहेत बघा. तर या ठिकाणी सध्या गट क च्या अनुक्रमांक त्रेचाळीस वनरक्षक या संवर्गाचे एकूण सरळ सेवेच्या नऊ हजार सातशे पंच्याऐंशी, अशा एकूण. तसंच पदोन्नती झिरो, सरळ सेवा आठ हजार एकशे एक, पदोन्नती झिरो अशा टोटल हजार एकशे एक आणि त्यामध्ये सरळ सेवेच्या सोळाशे चौऱ्याऐंशी, किती सोळाशे चौऱ्याऐंशी म्हणजे या ठिकाणी आहेत मंजूर पद, भरलेली पदं किती नऊ हजार सातशे पंच्याऐंशी या ठिकाणी मंजूर पद होते, भरले यांनी आठ हजार एकशे एक, उरले किती तर सोळाशे चौऱ्याऐंशी पद या ठिकाणी रिक्त आहेत. तर या रिक्त पदांची जाहिरात लवकरच येण्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. सगळ्यांनी जे वनमंत्री आहेत त्यांना सगळ्यांनी रिक्वेस्ट करायची आहे, विनंती करायची आहे, कॉल करायचे आहेत, मेल करायचे आहेत, मेसेज करायचे आहेत. ते कशा पद्धतीने करायचे या ठिकाणी आपण पाहणार आणि याची जाहिरात लवकरच कधी येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला परफेक्ट सिलेक्शन व्हायचं असेल तर आजपासून आपण सगळ्यांनी स्टडी सुरू करायचा आहे आणि आपण त्यासाठी खास स्पेशल बॅच सुद्धा या ठिकाणी घेत आहे, तर आपण ही बॅच सुद्धा जॉईन करू शकता. हा व्हिडिओ आपण या ठिकाणी शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी पटकन ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा आहे. तसंच लेटेस्ट वनभरतीच्या वनरक्षक पदाच्या आपल्याकडे सर्व नोट्स उपलब्ध आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यांच्या सुद्धा सगळे आलेले प्रश्न आपण त्या बॅच याच्यामध्ये टाकत आहे नोट्समध्ये आणि ज्या ज्या टॉपिकवर प्रश्न आलेले आहेत ते सर्व अपडेट्स आपण त्या ठिकाणी देणार आहे. तर या ठिकाणी या नंबरवर आपण संपर्क करायचा. तसंच आपला जो ग्रुप आहे ॲट the rate Vanrakshak V A N R A K S H A K Vanrakshak underscore chat या टेलिग्राम चॅनलवर जाऊन काय करायचं आहे, जॉईन करायचा आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्या चॅनलवर शेअर करा. Thank you.